Hi friends, welcome back to Trendy Fashionista. हल्ली साडी नेसण्याची फॅशन अधिक ट्रेंडमध्ये आहे, कारण सध्या साडीमध्ये अधिक आकर्षक आणि सुंदर साड्या डिझाईन केल्या जात आहेत. सर्व स्त्रियांवर साड्या खूपच सुंदर आणि रिच लुक देतात, त्यामुळे तरुण मुलींनाही साडीची भुरळ पडली आहे. मैत्रिणींनो, तुम्ही देखील एक छानशी सुंदर, तुमच्यावर सुंदर दिसेल अशी नवीन साडी खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या राजकन्या साडीचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आलेले आहे. सध्या अशा राजकन्या कॅटलॉगच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी विस्का स्लब सिल्क फॅब्रिकमध्ये असून डिजिटल फ्लॉवर प्रिंट साडीच्या बॉर्डरवर आपल्याला पाहायला मिळते. ऑल ओव्हर साडीवर थ्रेड एम्ब्रॉयडरी कटवर्कचे नाजूक वर्क करण्यात आले आहे. साडीच्या पदराला गोंडे असल्याने ही साडी खूपच सुंदर आणि क्लासी दिसते. सध्या पेस्टल कलरच्या साड्यांची फॅशन खूपच ट्रेंडिंग असल्याने या साड्या पेस्टल कलरमध्ये डिझाईन करण्यात आल्या आहेत. डे फंक्शनसाठी या साड्या तुम्हाला एलिगंट आणि गॉर्जियस लुक नक्कीच देतील. ही डिझायनर पॅटर्नची साडी तुम्ही पार्टी किंवा छोट्या मोठ्या इव्हेंट्सना नेसू शकता. या साडीवरील ब्लाऊज हा डिजिटल प्रिंटेड वर्कचा आहे. हा ब्लाऊज तुम्ही elbow sleeves with sweetheart नेकमध्ये शिवून घेतलात तर या साडीमध्ये तुम्ही सेलिब्रिटीपेक्षा कमी दिसणार नाही. या साडीची किंमत ₹1350 आहे. तर मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण नारायणी व राजेश्वरी साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. ते व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिले नसाल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.